माझा शालेय परिपाठ पुस्तकाचे प्रदीप वाघ यांच्या हस्ते प्रकाशन. खोडाळा येथील मोहिते महाविद्यालय येथे गीतांजली काशीद, प्राथमिक शिक्षिका पाचघर यांनी लेखन व संकलित केलेल्या या पुस्तकाचे प्रकाशन उपसभापती प्रदीप वाघ, प्रभारी गट शिक्षणाधिकारी वसंत महाले यांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकामध्ये परिपाठासाठी राष्ट्रगीत, प्रार्थना, भावगीते, सुविचार, बालगीत, गोष्टी यांचा समावेश आहे. यावेळी बोलताना उपसभापती प्रदीप वाघ यांनी सांगितले की, प्राथमिक शिक्षण देत असताना परिपाठ खूप महत्त्वाचा असून अशा पद्धतीने देशभक्ती गीत, बालबोध कथा, सुविचार, प्रार्थना यांचे संस्कार केले तर निश्चितच भावी पिढी संस्कारी व सुशिक्षित झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे गीतांजली काशीद यांच्या पुस्तकाचा उपयोग इतर शिक्षकांनी करावा व रोज आपल्या शाळेत परिपाठ घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी केले. तसेच यावेळी माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा स्तरावर तृतीय क्रमांक मिळालेल्या मोहिते महाविद्यालय व तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल जिल्हा परिषद शाळा कोचाळे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ व प्रभारी गट शिक्षणाधिकारी वसंत महाले यांनी दोन्ही शाळांच्या मुख्याध्यापकांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर तेजस रोकडे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.